मित्रांनो, ही एक खरी घटना आहे. यात कोणाचं वर्तन योग्य आणि कोणाचं वर्तन अयोग्य हे ठरवणं हा हेतू नाही आहे. पण अशा गोष्टी समाजात का घडत आहेत हे समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. म्हणूनच ही घटना मी कथेच्या स्वरूपात तुमच्यासमोर मांडत आहे. चला तर पाहूया घटना विस्ताराने. मित्रांनो, घटना बेंगलुरु येथील. बेंगलुरु येथे दसगोडा HP यांचा विवाह सन 2012मध्ये हरणी हिच्याशी झाला होता. या दाम्पत्याला 2 मुले असून सध्या त्यांचे वय 13 वर्ष आणि 10 वर्षे असे आहे. दसगोडा HP हे सधन कुटुंबातील असल्याने त्यांनी हरणीला कशाचीच कमी भासू दिली नाही. मात्र गेल्या 3 वर्षापासून एका कार्यक्रमात हरणीची ओळख यश याच्याशी झाली. तो केंगरी येथे राहायला होता. त्याचबरोबर तो सॉफ्टवेअर इंजिनियर असल्याने त्याच्या वागण्यात आणि बोलण्यात स्मार्टपणा दिसून येत होता. त्याला पाहताच 36 वर्षीय हरणी ही त्याच्या मोहात पडली. तो अवघा 25 वर्षाचा नौजवान होता. ती त्याच्यापेक्षा 10 ते 11 वर्षांनी मोठी होती. त्याचबरोबर 2 मुलांची आई होती. जवळपास 14-15 वर्ष तिने पतीचे सुख भोगले होते. हे सुख तिच्या मसल देहावरती दिसून येत होते. तिच्या याच सुंदर देहयष्टीकडे पाहून तो नवतरुण ओढला गेला. दोघांनाही नजरेची भाषा समजली आणि त्यांनी एकमेकांची ओळख करून घेतली. त्याचबरोबर दोघांच्यात संभाषण होण्यासाठी दोघांनी आपले मोबाईल नंबर एकमेकांना देवाणघेवाण केली. तो एका प्रायव्हेट कंपनीत काम करत असल्याने त्याला चांगला पगार होता, पण तो अजून अविवाहित होता. त्याच्या मनात वासनेचा खेळ सुरू होता आणि या खेळात तो हरणीला पाहू लागला होता. त्यानंतर हळूहळू दोघांनी पाऊल पुढे टाकले. तो तिला मेसेज करत होता, तीही त्याला प्रतिसाद देत होती. दोघांमध्ये संवाद वाढला गेला. आता दोघांमध्ये भेटीची ओढ लागली होती. दोघांच्याही मनात प्रेमाचा अंकुर फुलल्याने त्यांनी संधी साधत एकमेकांची भेट घेतली. हॉटेलमधील एका रूममध्ये दोघांनी एकमेकांच्या समोर आपले मन मोकळे केले. मग मात्र त्या दोघांना एकमेकांच्या शरीराची चटकच लागून गेली. ते दोघे वारंवार भेटू लागले. त्यांना एकमेकांची इतकी सवय झाली की आता त्यांना एकत्र राहावे असे वाटत होते. दोघांचाही हा खेळ चोरीछुपे सुरू होता. 2-4 दिवसाआड ते दोघे भेटत होते. ती विवाहित आहे, तिला 2 मुली आहेत या गोष्टीचा त्याला काही फरक पडत नव्हता. तो तिला वारंवार भेटायला बोलवत असायचा. तिलाही त्याच्याकडून तेच पाहिजे होते. तिचाही पाय घसरला होता. हल्ली ती घरातून नेहमीच बाहेर जात असायची. ती कोठे जात असेल अशी शंका तिचा पती दसगोडा HP याला येत होती. तो तिच्यावर बारीक नजर ठेवून होता. त्याला तिच्या मोबाईलवरील व्हॉट्सॲपवरती ती यश नावाच्या तरुणासोबत चॅटिंग करत असल्याचे आणि ते दोघे खूप वेळ बोलत असल्याचे दिसून आले. त्या दोघात शारीरिक संबंधही असल्याचे त्याला लक्षात आले. त्यानंतर तिच्या पतीच्या पायाखालची वाळू सरकली. आपण तिला काही कमी पडू दिले नाही तरी तिचा पाय कसा घसरला या विचाराने तो सैराभैरा झाला. रागाच्या भरात त्याने तिला जाब विचारला तेव्हा तिने कानावरती हात ठेवले. आपला कोणाशी काही संबंध नसल्याचे तिने पतीला सांगितले. त्यांनीही तिच्यावरती विश्वास ठेवला. त्यानंतर काही दिवसांनी तिच्या पतीने तिचे यशबरोबर असणाऱ्या संबंधाच्या पुराव्याचे तिला दाखले दिले आणि तिला यशबरोबर असणारे संबंध तोडण्यासाठी दबाव टाकू लागला. तिला घरातून बाहेर पडायला आणि कोणाबरोबर जास्त बोलायलाही त्याने तिच्यावरती बंदी घातली. मित्रांनो, येथे हरणीच्या पतीने तिला सुधारण्यासाठी एक चान्स दिला होता, पण तिने तो गमावला. आता तिच्यासमोर कोणताच पर्याय नव्हता. तिने यशबरोबरचे सर्व संबंध तोडून टाकण्याचा निर्णय घेतला आणि तिने त्याला तसे सांगितले सुद्धा. परंतु यशला तिला कोणत्याही परिस्थितीमध्ये सोडायचं नव्हतं. तिच्या देखण्या रूपामुळे तो पूर्ण वेडा झाला होता. तो तिला वारंवार फोन करून व मेसेज करून भेटायला बोलवत होता. ती त्याचा फोन घेत नव्हती. अखेर गुरुवार दिनांक 5 जून 2025 रोजी यशने तिला मेसेज केला, आपण भेटूया आणि पुढचा निर्णय घेऊया, तू मला शेवटचे भेट, असे तो सांगत होता. त्याने खूपच आग्रह केल्यानंतर ती त्याला भेटायला तयार झाली, कारण तिच्या घरच्या लोकांना तिचे प्रेम प्रकरण समजले होते. ते तिच्यावर हे संबंध तोडण्यासाठी दबाव टाकत होते, तर तो तिच्यावर संबंध ठेवण्यासाठी दबाव टाकत होता. एकदाच त्याला सगळं सांगून यातून सुटका करून घ्यावी असा ती विचार करत होती. अखेर ती त्याला भेटायला जाण्यास तयार झाली. मित्रांनो, या ठिकाणी हरणीने थोडा विचार केला असता तर आपला संसार, आपली मुले थोडंसं डोळ्यासमोर आणलं असतं तर कदाचित पुढचा अनर्थ टळला असता. पण त्या क्षणी तिने वेगळा निर्णय घेतला आणि पुढच्या गोष्टी हाताबाहेर गेल्या. दिनांक 6 जून रोजी तिने आपल्या नवऱ्याला आणि घरच्यांना सांगितले की आपण 2 ते 3 दिवसासाठी माहेरी जात आहोत. त्यामुळे तिच्या पतीने तिला सहमती दिली. ती घरातून बाहेर पडली. ठरलेल्या ठिकाणी यश कार घेऊन आला होता. त्याने तिला आपल्या कारमध्ये घेतले. पूर्ण प्रज्ञा हाऊसिंग सोसायटी लेआउट येथील ओयो हॉटेलमध्ये आले. बहुधा यशने त्या हॉटेलची रूम आधीच बुक केली होती. त्या हॉटेलमध्ये ते दोघेजण 2 दिवस राहणार होते. त्या काळात त्यांना एकमेकांशी वेळ घालवायचा होता. कोणत्याही अडथळ्याविना दिवसभर त्यांनी हॉटेलमध्ये वेळ घालवला. त्यानंतर त्यांनी भूक लागल्यामुळे थोडं बाहेरचं खाल्लं पिल्लं सुद्धा. आणि मग रात्री यशने थोडीशी ड्रिंक घेतली आणि तो हरणीच्या जवळ गेला. त्यांनी एकमेकांमध्ये अशी जवळीक साधली की ती सांगण्याच्या पलीकडची होती. त्यानंतर ते दोघे भावनांच्या ओघात खूप जवळ आले आणि मग असाच थोडा वेळ निघून गेला. त्यानंतर तो थोडा वेळ आराम म्हणून तिच्या मांडीवरती डोकं ठेवून शांत झोपला होता. तेव्हा तिने सांगितले की तिला यापुढे भेटता येणार नाही, तिला त्याच्याबरोबरचे संबंध तोडावे लागतील. तिचे हे बोलणे ऐकून त्याला राग आला. तो तिला म्हणाला, मला तुझ्याशी संबंध ठेवायचे आहेत, त्याचबरोबर तुझ्याशी लग्न करायचं आहे, हवे तर तू तुझ्या पतीला सोड दे. त्याचे बोलणे तिला पटले नाही. तिने त्याला थेट नकार दिला. त्यातून दोघांमध्ये वाद सुरू झाला. दोघांचे भांडण इतके विकोपाला गेले की त्याने आपल्या बॅगेतील चाकू काढला. त्यानंतर क्षणात सगळं हाताबाहेर गेलं. यशने रागाच्या भरात हरणीवरती चाकूने गंभीर वार केले. त्या जीवघेण्या हल्ल्यात हरणी ओरडत रूममधील फरशीवरती पडली.
तिथे काही वेळानंतर किंचाळणे थांबल्यानंतर तो भानावर आला. त्यानंतर रात्रीचे 1:30 वाजले होते. त्याने आजूबाजूचा अंदाज घेतला. कोणालाही शंका येणार नाही अशा पद्धतीने त्याने रूमचा दरवाजा लॉक केला. त्यानंतर हॉटेल व्यवस्थापकला मी बाहेर जाऊन येतो, मॅडम आतमध्ये झोपले आहेत असे सांगून तो आपली कार घेऊन तेथून अलगद हॉटेलच्या बाहेर पडला. त्यानंतर 2 दिवस होऊन गेले, तो काही परत आला नाही. तसेच हॉटेलच्या रूममधून हरणीही बाहेर आली नाही. त्यामुळे दिनांक 9 जून 2025 रोजी त्या रूममधून कुजलेला वास येऊ लागला. मॅनेजर आणि दोघा वेटरांनी रूमचा डुप्लिकेट चावीने दरवाजा उघडला. त्यावेळी हरणी निश्चित पडली होती. तसेच फरशीवर आणि बेडवर रक्ताचे डाग पडले होते. या घटनेची माहिती ओयो हॉटेल मॅनेजरने जवळच्या पोलिसांना कळवली. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने ओयो हॉटेल गाठले. पोलिसांनी मयत महिलेची ओळख तिच्यासोबत असणाऱ्या आधार कार्ड आणि मोबाईलवरून पटकन काढून घेतली. त्याचबरोबर पोलिसांनी या घटनेचा पंचनामाही केला आणि ही माहिती हरणीचा पती दसगोडा HP यांना देऊन घटनास्थळी बोलवून घेतले. त्यांनी मयत महिला आपली पत्नीच हरणी असल्याचे पोलिसांना सांगितले. आता मयत महिलेची ओळख पटल्यावर पोलिसांनी मृतदेह KM हॉस्पिटलमध्ये शवविच्छेदनासाठी पाठवून दिला. पोलिसांनी या घटनेचा तपास करत असताना मयत हरणी तिचा प्रियकर यशबरोबर हॉटेलमध्ये आल्याचे हॉटेलच्या CCTVमध्ये पुढे आले. तर दिनांक 7 जून 2025च्या मध्यरात्री यश हा कारमधून जाताना दिसत होता. याचा अर्थ घटनास्थळावरून यश पळून गेला असल्याने पोलिसांनी त्याच्या मोबाईल लोकेशनवरून त्याला शोधून काढले आणि त्याला ताब्यात घेतले. त्यानंतर पोलिसांनी यशला पोलीस स्टेशनला आणून हरणीच्या हत्येविषयी विचारले असता त्याने गुन्हा कबूल केला. त्याने गुन्हा कबूल केल्याने पोलिसांनी हरणी वय वर्ष 36 हिच्या हत्येप्रकरणी तिचा प्रियकर यश वय वर्ष 25 याच्या विरोधात भारतीय न्यायसंहिता कलम 103 प्रमाणे गुन्हा नोंद केला आहे. मित्रांनो, एक चुकीचा निर्णय किती जणांचं आयुष्य उद्ध्वस्त करू शकतं हे आपण आत्ता पाहिलंच. त्याचबरोबर नात्यामध्ये फसवणूक, गैरसमज आणि मोह आला की शेवटी त्रास हा सगळ्यांनाच होतो. ती थांबली असती तर, थोडा विचार केला असता तर आज सगळं काही वेगळं असतं. पण झालं उलटं, नातंही गेलं आणि अनमोल जीवही गेला. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या घटनेबाबत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.